मृतक दीपाली चित्ते यांच्या कुटुंबाला शासनाची मदतीची हमी, आदिवासी विकास विभागाची जबाबदारी. मलोणी येथे झालेल्या हाणामारीत मृत झालेल्या दीपाली चित्ते यांच्या कुटुंबियांना शासनाकडून सर्वतोपरी मदत केली जाणार आहे. तसेच त्यांच्या अपत्यांना संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी देखील आदिवासी विकास विभाग घेणार असल्याची घोषणा आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी केली आहे. आज मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी शहादा तालुक्यातील मलोणी येथे मृतक दीपाली चित्ते यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांनी कुटुंबियांना सहवेदना व्यक्त करत त्यांच्या दुःखात शासन त्यांच्यासोबत असल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी मंत्री उईके यांनी आश्वासन दिले की आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोका अंतर्गत कडक कारवाई केली जाईल. भविष्यात अशा घटना होऊ नयेत यासाठी शासन कठोर पावले उचलणार आहे. या भेटीला आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत असून शासनाच्या मदतीने पीडित कुटुंबियांना न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
स्वर्गीय दीपाली चिते यांचा दिनांक एकोणतीस डिसेंबरला मुस्लिम कुरेशी या व्यक्तीनं आमच्या जनजाती परिवारातल्या पावरा समाजाच्या बहिणीचा खून केला. ही बाब अतिशय गंभीर आहे. त्यामुळे आम्ही आज आदिवासी समाजाच्या पावरा समाजाच्या मुलीनं गोतस्करी करणारा व्यक्ती, अवैध व्यवसाय करणारा व्यक्ती, दारू पुरवठा करणाऱ्या व्यक्तीनं हे जे तुम्ही जे व्यवसाय करत आहे हे चुकीचे करत आहे, गो तस्करी करू नये अशा प्रकारचा तिनं शब्द बोलल्यामुळे, त्यांना थांबवण्याचे प्रयत्न केल्यामुळे, विरोध केल्यामुळे आमच्या बहिणीचा खून केला, हत्या केली. त्यामुळे आज शासनाच्या वतीनं शासन म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी पोहोचलो. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती असल्यामुळे त्याच्यावर तात्काळ मोकासारख्या केसेस लावण्यासाठी, तपासणी करून लावण्यासाठी प्रयत्न शंभर टक्के करू. परिवाराला भेट दिली. अतिशय गरीब कुटुंब आहे, लहान मुलगा आहे. त्या मुलाला शिक्षणासाठी विभागाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार. परिवारावर झालेला अन्याय जो आहे तो दूर करण्याच्या अनुषंगाने आम्ही गांभीर्याने घेतलं. शंभर टक्के आम्ही त्यांना मदत करू, सहकार्य करू.